नमस्कार, Shital LDM क्रिएशनमध्ये तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. गौरी गणपतीचा सण जवळ येत आहे, तर त्यामुळे आज आपण आपल्या गौराईंसाठी सुंदर अशा छान मराठमोळ्या पारंपरिक मोत्यांच्या नथ घरीच कशा बनवायच्या ते शिकणार आहोत. जर तुम्हाला तुमच्या गौराईंसाठी घरीच मोत्याच्या नथ बनवायला शिकायचं असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर चला मग मटेरियलची माहिती आपण बघून घेऊया. इथं मी राईस पर्ल यूज केलेले आहेत. तर हे मीडियम साईजचे राईस पर्ल आहेत. यांचा आकार हा तांदळासारखा दिसतो बघा, त्यामुळे याला राईस पर्ल असं म्हणलं जातं. याच्याऐवजी तुम्ही 4 mmचे राऊंड मोतीसुद्धा वापरू शकता. त्यानंतर आहेत अशा प्रकारचे राऊंड मोती, हे 3 mmचे आहेत साईजमध्ये. मोत्यांची क्वालिटी तुम्ही इथं बघू शकता. तर हे एकदम प्रीमियम क्वालिटीचे मटेरियल आपण वापरणार आहोत, त्यामुळे आपल्या नथला हा लुक छान येतो. त्यानंतर आहे 5 mmचे मोती, हे आपल्याला जास्त नाहीत लागणार. त्यानंतर बॉल पेन घेतलेले आहेत, तसेच स्मॉल साईजचे गोल्डन मणी घेतलेले आहेत. हे मायक्रोप्लेटेड मणी आहेत आणि हे 2 mmचे आहेत. इथं तुम्ही 1 mmचे सुद्धा घेऊ शकता. त्यानंतर आहेत अशा प्रकारचे कुंदन, हे 6 mmचे राऊंड कुंदन आहेत. त्यानंतर ड्रॉप शेपचे कुंदन घेतलेले आहेत आणि इथं आपण कलर कॉम्बिनेशन हे लाल आणि हिरव्या रंगाचं करणार आहोत. तर इथं कलर तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता. त्यानंतर अशा प्रकारचे क्रिस्टल हे आपल्याला घुंगरू बनवण्यासाठी लागणार आहेत, म्हणजेच लॉरियल नथमध्ये वापरतात ते. त्यानंतर ही आहे 22 गेजची तार, ही सुद्धा मायक्रो पॉलिश असलेली 22 गेजची तार आहे. इथं आपण तारेची नथ बनवत आहोत, त्यामुळे इथं आपण 22 गेजची तार घेतली आहे. तर 20 गेजची ही खूप मोठी होते आणि 24 गेजची सुद्धा गौराईंसाठी लहान झाली असती, त्यामुळे मी इथं 22 गेजची तार वापरलेली आहे. 24 गेजची तार ही यापेक्षा खूप नाजूक असते, त्यामुळे मी इथं वापरलेली नाही. त्यामुळे आपली नथ ही मजबूतसुद्धा बनणार आहे. त्यानंतर आहे रॅपिंग वायर 0.3 mmची, तर ही आपल्याला कंपल्सरी लागतेच ज्वेलरी बनवताना. त्यानंतर आहे टूल्स, पक्कड आणि कटर. तर इथं राऊंड नोज प्लायरसुद्धा तुम्ही घेऊ शकता. माझं थोडंसं खराब झालेलं आहे, त्यामुळे मी इथं पकडचा यूज करूनच नथ बनवणार आहे. आता आपण सगळ्यात अगोदर इथं मोजून घेणार आहोत ती 22 गेजची आपली तार. तर इथं बघा, व्हिडिओमध्ये दिसत असल्याप्रमाणे तुम्हाला हाताला लावून मी इतकी तार मोजून घेतली आहे. साधारण 10 ते 12 सेंटीमीटर इतकी तार असेल ही. इथं तुम्ही जास्तसुद्धा घेऊ शकता, कारण कमी पडली तर आपण आपली नथ पूर्णच खराब होणार आणि तार जर एक्स्ट्रा झाली तर ते आपण कटसुद्धा करून घेऊ शकतो.
तर अगोदर आपण हिला शेप देऊन घेणार आहोत. आपण नाकात घालण्याची नथ कशी असते त्याप्रमाणे आपण याला शेप देणार आहोत अशाप्रमाणे. इथं उजव्या साईडला आपण आपली नथ बांधणार आहोत आणि डाव्या साईडचं हे नाकात घालायची तार असणार आहे. तर बघा, सेम अशाच पद्धतीचा शेप हा तुम्हाला देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर 0.3 mmची तार ही आपण बंडलमधून काढून घेणार आहोत. तर इथं मी 1 ते 2 फूट इतकी तार, म्हणजे आपल्याला जेवढी मॅनेज होईल तेवढी आपण तार इथं कट करून घ्यायची आहे. तर इथं मी आपल्या बेस वायरवरती ही तार 3 ते 4 वेळी देऊन अशी जॉईंट करून घेणार आहे. जास्त पण तार गुंडाळायची नाही, त्यामुळं आपली नथ दिसायला व्यवस्थित दिसत नाही. आता त्यानंतर आपला ड्रॉपशिपचा जो कुंदन आहे तो इथं आपण टाकून घेणार आहोत अशा पद्धतीने बघा. तर ह्याला होल असतात कुंदनला, त्यामुळे आपलं नथ बांधायचं काम हे सोपं होऊन जातं. तर आता इथं आपण कुंदन हा बेस वायरवरती व्यवस्थित अटॅच करून घेणार आहोत 0.3 mmच्या तारेच्या मदतीने. तर सर्व बाजूंनी हा कुंदन आपल्याला पॅक करून घ्यायचा आहे. म्हणजे वरच्या बाजूने 2 ते 3 वेळा अगोदर मी हा कुंदन पॅक करून घेतला, नंतर खालच्या बाजूने सुद्धा अगोदर पॅक करून घ्यायचा आणि नंतर साईडने सुद्धा 2 ते 3 वेळा प्रत्येक होलमधून वायर पास करून हा कुंदन आपल्याला पॅक करून घ्यायचा आहे. इथं बघा, आपण हलवून बघायचा आहे कुंदन आपला व्यवस्थित बसलाय का. आता त्यानंतर आपली नथ बनवण्यासाठी डिझाईन कुंदनच्या कडेने बनवून घ्यायची आहे. त्यासाठी इथं एक राईस पर्ल घातलेला आहे, त्यानंतर गोल्डन मनी टाकला आहे. त्यानंतर गोल्डन मनी हा वरच्या साईडला थोडासा सरकवायचा आहे बाजूला आणि त्यानंतर मोत्यामधून 0.3 mmची तार ही खालच्या बाजूने पास करून घ्यायची आहे. आणि हे सर्व करत असताना वरच्या बाजूने आपल्याला तारेला पीळ न पडू देता ही तार खालच्या बाजूने ओढून घ्यायची आहे सहज अशा पद्धतीने. तर बघा, आपण एक मोती ओवून घेतला, त्यानंतर दुसरा मोती ओवून घ्यायचा आहे, त्यानंतर छोटा गोल्डन मनी ओवून घ्यायचा आणि गोल्डन मनी हा वरच्या बाजूने थोडा सरकवायचा आणि मोत्यामधून पास करायचा. मोत्यामधून वायर ही आपल्याला खाली पास करून घ्यायची आहे. बघा, व्हिडिओमध्ये व्यवस्थित दिसत आहे तुम्हाला.
तर मी इथं व्हिडिओचा स्पीड कुठंही कमी किंवा जास्त केलेला नाही, कारण तुम्हाला प्रोसेस ही एकदम ॲक्युरेट लक्षात यावी यासाठी. तर इथं बघा आपल्याला सेम तिसरा मोती ओवून घेतला आणि सेम अशा पद्धतीने प्रोसेस फॉलो करून आपल्याला कुंदनच्या सर्व बाजूंनी ही डिझाईन बनवून घ्यायची आहे. तर पूर्ण झाल्यावर मी तुम्हाला दाखवते बघा. आता अशा पद्धतीने एक एक करून आपल्याला जेवढे बसतात तेवढे मोती ओवून घ्यायचे आहेत. आता त्यानंतर रॅपिंग करून वायर रॅपिंग करून घ्यायचं आहे आपल्याला. त्यासाठी प्रत्येक दोन दोन मोत्याच्या मधून वायर ही वरच्या बाजूने खालच्या बाजूला कुंदनच्या होलमधून पास करून घ्यायची आहे. म्हणजे आपला जो कुंदनच्या बाजूचा जो डिझाईन आहे तो कुंदनला अटॅच होईल. तर बघा अशा पद्धतीने प्रत्येक मोत्याच्या मधून सगळीकडून हा जो राऊंड आहे तो आपल्याला कुंदनच्या बाजूने पॅक करून घ्यायचा आहे. खालच्या बाजूने वायर ही वरच्या बाजूने होलमधून वर काढायची आणि नंतर अजून दोन मोत्यांच्या मधून खाली काढून घ्यायची. अशा पद्धतीने आपण हे पॅक करून घेतलं आहे. आता त्यानंतर दुसरा जो कुंदन आहे तो आपण इथं टाकून घेतलेला आहे आणि तो सुद्धा आपल्याला पॅक करून घ्यायचा आहे व्यवस्थित. तर अगोदर कुंदन वरच्या बाजूने पॅक करायचा, नंतर खालच्या बाजूने बेस वायरवरती पॅक करायचा आणि नंतर साईडने सुद्धा तो व्यवस्थित पॅक करून घ्यायचा. त्यामुळे आपली नथ ही व्यवस्थित फिटिंगमध्ये बसते आणि डिझाईन ही लवकर हलत नाही. जर आत्ताच आपण डिझाईन व्यवस्थित बांधली नाही, नथ व्यवस्थित ना तारेवरती, तर ती नंतर थोड्याच दिवसांनी हलायला लागते. त्यासाठी पॅक एकदम व्यवस्थित पॅक करून घ्यायचं आहे. आता इथं वायर माझी संपली, त्यामुळे मी इथं कुंदनलाच दुसरी वायर अटॅच करून घेतली आहे. आणि आता कुंदनच्या बाजूने 3 mmचे जे राऊंड मोती होते आपले ते आपण तारेमध्ये ओवून घ्यायचे आहेत आणि जेवढे बसतात तेवढे ठेवून नंतर एक्स्ट्राचे काढून टाकलेले आहेत मी.
आता पहिल्या मोत्यामधून वायर पास करून घेतल्यानंतर हा जो राऊंड तयार होतो तो सुद्धा आपल्याला पॅक करून घ्यायचा आहे वरच्या प्रमाणेच. आणि रॅपिंग करताना हे प्रत्येक मोत्यामधून आपली वायर पास झाली पाहिजे याकडे आपण लक्ष द्यायचं आहे, कारण सर्व बाजूंनी कुंदन हा बेस वायरवरती व्यवस्थित पॅक झाला तरच आपली नथ ही दिसायला सुद्धा सुंदर दिसणार आहे. बघा अशा पद्धतीने. आता त्यानंतर शिल्लक राहिलेली जी वायर आहे ते आपण कट न करता वरच्या बाजूने आणून घेतली आणि नंतर जे मोती आहेत राऊंड शेपच्या कुंदनच्या साईडचे ते आपण एक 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 करून रॅपिंग करून घेणार आहोत, म्हणजे अजूनच व्यवस्थित घट्ट अशी आपली नथ बांधून होईल. आणि लास्टला मोत्याला वायर गुंडाळल्यानंतर 1 ते 2 वेळा गुंडाळून ती व्यवस्थित अशी कट करून घ्यायची आहे आणि त्याचा टोक हे प्रेससुद्धा करून घ्यायचा आहे आतल्या बाजूने. बघा आपली नथ ही जवळजवळ तयार होत आलेली आहे. तर गौराईंसाठी आपण नथ बनवत आहोत, त्यामुळं मोठ्या आकाराची ही नथ मी बनवत आहे. आता इथं आपल्याला लॉरियल बनवून घ्यायचा आहे, तर त्यासाठी इथं एक बॉल पेन मी कट करून घेतली आणि त्यानंतर त्यामध्ये गोल्डन मनी टाकून घेतला आणि त्यामध्ये जो आपला क्रिस्टल होता तो ड्रॉप शेपचा तो टाकून घेतलाय आणि नंतर वरच्या बाजूने अशा प्रकारे प्लायरने पकडून आपल्याला हा लॉरियल बनवून घ्यायचा आहे. आता खालच्या बाजूने आपल्याला 5 mmचा एक मोती, त्यानंतर इथं मी रिंग घेतलेली आहे, गोल्डन रिंग. इथं तुम्ही मोत्याची चक्रीसुद्धा वापरू शकता. तर त्यानंतर क्रिस्टलचा जो आपण जी लॉरियल बनवून घेतलेला होता तो घालून घेतला आणि नंतर एक रिंग टाकली. ह्या रिंगसुद्धा मायक्रोप्लेटेड आहेत. आणि त्यानंतर एक 5 mmचा मोती टाकून घेतला आणि अशा प्रकारे आपल्याला नथला हा शेप देऊन घ्यायचा आहे. आता खालच्या बाजूने आपल्याला अशा प्रकारे उलटी नथ पकडायची आहे आपल्या डाव्या हातात आणि साधारण 1 सेंटीमीटर इतकं अंतर सोडून राहिलेली तार ही कट करून घ्यायची आहे. इथं आपल्याला लूप बनवून घ्यायचा आहे, त्यासाठी अशा प्रकारे पकडच्या मदतीने बघा मी आणि मोती आणि ते तार ही आपल्याला घट्ट पकडून डाव्या हाताच्या साईडला अशा प्रकारे लूप बनवून घ्यायचा आहे. तर बघा अशा पद्धतीने, आणि हा लूप जो आहे तो आपल्याला घट्ट बनवून घ्यायचा आहे, म्हणजे आपली डिझाईन लूज दिसणार नाही किंवा कुठेही आपली तार ही दिसणार नाही. आणि नंतर तो स्ट्रेट करून घेतला लूप आणि वरच्या बाजूची जी नाकात घालण्याची तार आहे ती सुद्धा आपण एक्स्ट्राची कट करून घेणार आहोत. आणि लूपच्या समोर एकदम छोटासा एक बेंड द्यायचा आहे प्लायरने आपल्याला आणि आपली नथ ही तयार झाली. तर व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच जर चॅनलला तुम्ही अजून देखील सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, तसेच तुमच्या फॅमिली आणि फ्रेंडसोबत शेअर करा आणि तुम्ही सुद्धा असेच छान छान घरी नथ बनवा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.